नमस्कार. हवामानाचा अंदाज व इशारे अशा प्रकारे असतील. नैऋत्य मोसमी पावसाची उत्तरी सीमा ही स्थिर आहे. आज कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र व विदर्भात काही ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज कोकणात रत्नागिरी व सिंधुदुर्गमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर उर्वरित जिल्ह्यांमध्ये आजपासून पुढील 5 दिवस तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात आज अहमदनगर, पुणे व सोलापूर, मराठवाड्यात आज लातूर व धाराशिव या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. उर्वरित जिल्ह्यांमध्ये पुढील 5 दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. विदर्भात अकोला, बुलढाणा, वाशिम व यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये आजपासून पुढील 5 दिवस, अमरावती व वर्ध्याला आज म्हणजे 12 जून व 15 ते 17 जूनला, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया व नागपूरला 15 ते 17 जून या काळामध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुणे व परिसरात आज आकाश सामान्यतः ढगाळ राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या काही सरी पडण्याची शक्यता आहे. उद्यापासून म्हणजे 14 जून ते 19 जूनपर्यंत आकाश अंशतः ढगाळ राहून दुपारी किंवा संध्याकाळी आकाश सामान्यतः ढगाळ राहील. तसेच हलक्या स्वरूपाच्या पावसाच्या 1 किंवा 2 सरी पडण्याची शक्यता आहे. पुढील अपडेटसाठी आमच्या वेबसाईटला वेळोवेळी भेट द्या. धन्यवाद.